प्रवीण गायकवाडांकडून संभाजी महाराज आणि स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाडांना फासलं काळं. राज्यात 328 नवीन मद्यविक्री परवाने दिले जाणार. महसूल वाढवण्याच्या उद्देशाने मद्यविक्री कंपन्यांना देणार परवान्यांची खिरापत. लाडक्या बहिणीचा भार सरकारी तिजोरीवर पडला आहे खरं आहे, त्यात लपवण्यासारखं काय? मंत्री छगन भुजबळ यांची प्रांजळ प्रतिक्रिया. येत्या 29 ऑगस्टला मुंबईकडे मुंग्यांसारखी रांग लागणार, मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला इशारा. उज्ज्वल निकमांसह आणखी तिघांची राज्यसभेवर नियुक्ती. राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून झाली नियुक्ती. दादरमध्ये सोमवारी शिवसेना शिंदे गटाचा जाहीर मेळावा. एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर काय बोलणार याकडे लक्ष.